हॅलो गाईज, आज आहे गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. चला मग जाऊया आपण गणपती आणायला. आता आपण घरी गणपती आणल्यानंतर त्याची पूजा करू. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. गुरुब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, श्री सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आता आपण हातात तळ तळ हातावर पाणी घेऊ आणि पुढील नावे घेऊ. ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः. हे पाणी तामणात सोडावे व हात पुसून घ्यावे. नमस्कार करून पुढील नावे घ्या. ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः, ओम श्रीधराय नमः, ओम दामोदराय नमः, ओम श्रीकृष्णाय नमः. आता आपण कलश पूजन करूया. पूजेसाठी लागणारे पाणी भरून ठेवलेल्या तामणात गंध, अक्षदा, फूल व्हावे व पुढील मंत्र म्हणावा. कलशस्य मुखे विष्णुकंठे रुद्रसमाश्रित मूले तत्र स्थितो ब्रह्मा वंदे मातृगुरुणा स्मृता कुश्रोतृसागरात सर्वे सप्तदीपा वसुंधरा ऋग्वेद यजुर्वेद सामदेव ही अर्थवर्ण अज्ञांच्या सहिता सर्व कलश तू समश्रिता अत्र गायत्री सावित्री शांती पुष्टी करी तथा. आता आपण दीपपूजन करू. पूजेत ठेवलेली निरंजन व समई याला तुळशीपत्र, गंध, अक्षदा व फुल व्हावे व पुढील मंत्र म्हणावा. शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपं ज्योती नमोस्तुते. श्री दीप देवस्भ्यो नमः. पुष्प पुष्पं तुळशीपत्रं समर्पयामि. नमस्करोमि. अशा प्रकारे आम्ही गणपती वाजत गाजत घरी आणला आणि त्याची स्थापना केली. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ते मला कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. Please like, share and subscribe to my channel. असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील.
तूने चेहरे पे हंसी तेरे आने से ही खिली है. तुझे पाने की चाहत में अब साजिशें ये दिली है. बेयारा तेरी यारी मेरे दिल से ही जुड़ी है. जिंदगी में मेरी तेरी यारी की ही कमी है. अब क्यों रुस गया तू मुझसे ये बता. चला जाए अब छड़ दे सारी नाराजगी, तू अब आजा मेरे पास ही, तू अब छड़ दे.